Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन चंगेझी. बघा, उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, पाहुणे पै घरी आलेले असतात आणि प्रत्येक वेळेला तेच तेच ग्रेव्हीवालं चिकन आपण नाही करू शकत, म्हणूनच एक वेगळी डिश अशीही आपण आज बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, सगळ्यात आधी आपल्याला चिकनला मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. यासाठी इथं मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि या चिकनला मॅरिनेशनसाठी इथं मी लिंबू घेणार आहे. अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. परत एक चमचा लाल तिखट, मीठ, आलं लसूण पेस्ट, मिरची पेस्ट आणि थोडंसं धनेजिरे पूड हे आपल्याला या चिकनला लावून घ्यायचं आहे. सगळं साहित्य मी अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. बघा, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवून देऊयात. परत इथं ग्रेव्हीसाठी आपल्याला थोडीशी हळद लागणार आहे, एक चमचा लाल तिखट, मीठ घेतलेलं आहे, दोन ते तीन मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत आणि एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट. परत बघा, इथं मी तीन मोठे टोमॅटो मिक्सरला प्युरी करून घेतलेली आहे, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक चमचा धनेजिरे पूड आणि एक चमचा kitchen king masala. Kitchen king masala नसेल तर गरम मसाला घेऊ शकता आणि दोन मोठे चमचे दही. तर सगळ्यात आधी आपल्याला मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ते शालो फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, आपल्याला ऐंशी टक्के शिजेपर्यंत हे चिकन व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. बघा, सगळ्यात आधी हाय फ्लेमवर आपण हे चिकन भाजून घेणार आहोत. तर दहा मिनटं एक बाजू व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि परत ही बाजू पलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर बघा, दोन्ही बाजूनी चिकन आपण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता हे चिकन पाच मिनिटासाठी झाकून आपण शिजवून घेणार आहोत. बघा, पाच मिनिटं झालेले आहेत, चिकन आपलं मऊ झालेलं आहे. बघा, एक ऐंशी टक्के शिज चिकन आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण चिकनचे हे पीस बाजूला काढून घेऊयात. बघा, ज्या तेलामध्ये आपण चिकन परतलेलं आहे याच तेलामध्ये आपण ग्रेव्ही करायला घेणार आहोत. बघा, चिकनचे सगळे पीस मी काढून घेतलेले आहेत. आता याच तेलामध्ये सगळ्यात आधी आपण कांदा व्यवस्थित भाजून घेऊयात. व्यवस्थित अगदी लालसर होईपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघितलं, कांदा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून देऊयात.
एक मिनटासाठी परतूयात व्यवस्थित आणि बाकीचे मसालेही याच्यामध्ये घालून देऊयात. तिखट पूड, मीठ आणि हळद. बघा पूड करपून जाईल, त्यामुळे एकच मिनटासाठी आपल्याला हे व्यवस्थित तेलामध्ये परतायचं आहे. आलं लसूण पेस्ट कच्चेपणा गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये धनेजिरे पूड घालून देऊयात आणि किचन किंग मसाला. बघा किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही कोणताही चिकन मसाला वापरू शकता किंवा गरम मसालाही वापरू शकता. आता आपण याच्यामध्ये दही घालून देऊयात आणि व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला हे दही या कांद्याच्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर बघा तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालून देऊयात. तुम्ही बघू शकता अगदी सिंपल अशी ही चिकनची ग्रेव्ही आहे, पण चवीला एकदम मस्त लागते. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला ही ग्रेव्ही झाकून द्यायची आहे आणि दहा मिनिटासाठी शिजवून घ्यायची आहे. बघा ग्रेव्ही आपण झाकून देऊयात आणि दहा मिनिटानंतर बघूयात. बघा तेल बाजूला सुटलेलं आहे, ग्रेव्ही आपली व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता आपण याच्यामध्ये आपलं भाजलेलं चिकन घालून देऊयात. व्यवस्थित मिक्स करूयात आणि थोडंसं जे चिकन आपलं शिजायचं बाकी आहे ते आपण या ग्रेव्हीमध्ये शिजवून घेणार आहोत. झाकून देऊयात आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी चिकन आपण शिजवून घेतलेलं आहे. बघितलं किती झटपट आपली डिश तयार झालेली आहे. मस्त अशी घट्ट ग्रेव्हीही आपली रेडी झालेली आहे. चला तर मग हे चिकन आपण सर्व करूया. बघितलं फ्रेंड्स, चिकन चंगेझी किती झटपट आणि एकदम सोपी रेसिपी आपण बघितलेली आहे. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.